या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. माकपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. सोलापूर. भारताला लोकशाहीचे आयुध देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतातील वर्ग, वर्ण, जातीय उतरंड, चातुर्वर्ण्य व्यवस्था नष्ट करण्यासाठी सामाजिक आणि राजकीय प्रबोधन केले. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, मानसिक गुलामीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी संविधानाची निर्मिती केली. या देशातील प्रतिगामी मूलतत्ववादी शक्तीमुळे संविधान धोक्यात आल्याची टीका ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी केली. राष्ट्रीय एकात्मता अबाधित ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे, असेही ते म्हणाले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी पार्क चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दत्तनगर येथील पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तत्पूर्वी जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख म्हणाले की राजशिष्टाचाराची पायमल्ली करून नुकताच शपथविधी सोहळा पार पडला, यावरून यांचा मनमानी धोका ओळखला पाहिजे, असे मत व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, पक्षाचे जिल्हा सचिव advocate M H Shaikh, Yusuf Shaikh major, Nasima Shaikh, Venkatesh Kongari, Shevanta Deshmukh, Rangappa Mareddy, Shankar Mhetre, Kurmayya Mhetre, Salim Mulla, Deepak Nikambe, Daud Shaikh, Bapu Sable, William Sasane, Vikram Kalburgi, Shakuntala Panibhate, Pushpa Patil, Datta Chavan, Babu Kokane, advocate Nasir Mashalwale, Akhil Shaikh, Iliya Siddiqui, Virendra Padma, Bajrang Gaikwad, Vijay Hasure, Balkrishna Mallyal, Abhijit Nikambe, Ashok Balla, Shyam Adam, Mallesh Karampuri, Afsana Beg आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
पुन्हा एकदा विनंती करतो, बाबासाहेबांना श्रद्धांजली व्यक्त करत असताना क्रांतिकारकपणा आपल्यामध्ये आणा, झालेल्या चुका दुरुस्त करा, नव्याने आपण मैदानात येऊया. या हिंदू राष्ट्र निर्माण करणाऱ्या, अदानी अंबानीचं राज्य निर्माण करणाऱ्या, एका बाजूला हिंदू राष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला कट्टरपंथीय मुस्लिम या विरुद्ध आपल्याला लढावं लागणार आहे. आणि या लढाईमध्ये तुम्ही पक्षाच्या धोरणाप्रमाणे जर लढाई केला तुम्हाला नक्की यश मिळेल. कारण पंच्याण्णवला नव्हता का काजी?
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.